चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती फलटण रस्त्या लगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एने प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला बुकिंग संपर्क विनोद खाडगे मोबाईल नव्याण्णव हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी आजचं जे उपोषण बच्चू कडू साहेब हे दिव्यांगांच्या सहा हजार पेन्शन व शेतकऱ्यांच्या कर्जमाफी तसेच माहिती सरकारनं इलेक्शन पूर्वी जे आश्वासन दिली होती ते आश्वासनं पूर्ण न झाल्यामुळे सन्मान्य बच्चू कडू साहेब हे गेली सहा दिवस झालं बेमुदत अन्नत्याग करत आहेत पण अन्नत्यागाच्या आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्यामुळं सन्मान्य बच्चूकडू साहेबांच्या परिस्थिती परिस्थिती ही ढासळलेली आहे तर त्यांच्या आंदोलनाची लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी तसेच बच्चूकडू साहेबांना पाठिंबा दर्शवण्यासाठी पलटन तालुक्याच्या वतीने आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन व तहसील कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करून या महाराष्ट्राचा करता निषेध करून तसेच बच्चकडू साहेबांना पाठिंबा देत आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे नमस्कार आज या ठिकाणी आम्ही बच्चूभाऊ हे सहा दिवसापासून अन्न त्याग आंदोलन करत आहेत त्या आंदोलना पाठिंबा देण्यासाठी फलटण तालुक्यातून प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार दिव्यांग संघटना आज रॅली काढून तहसील येते मुंडन करून धरणे आंदोलन करत आहे या ठिकाणी ज्या सुविधा देणं गरजेचं आहे प्रशासनाने फलटणच्या त्या अधिकारी आमच्या आम्ही ज्या घटकांसाठी लढतो दिव्यांग दुर्लक्षित घटकांसाठी लढतो आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी लढतोय पण ह्या प्रशासनाने आम्हाला नियमानुसार की जे ह्यांना सर्व काही बाबी द्यायच्या ते नियमानुसारच देण्यात याव्यात पण हे प्रशासन सुद्धा नियमाने वागत नाही आमच्याकडे काही संजय गांधीची प्रकरणं आहेत की ते वर्षे वर्ष केलेले नाहीत यांना शासन निर्णय असून दफ्तर दिव्यांग कायदा असून सुद्धा हे एवढी निर्वाडलेली व्यवस्था आहे प्रशासन आहे तर माझा मी मी या प्रशासनाचा प्रशासनाचा जा जाहीर निषेध करतो निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटण मधील श्रीराम सिटी मध्ये जाणुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एने दोन आणि चार गुंट्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम आजच आपला प्लॉट बुक करा तुमची ठरेल भविष्याची नवी दिशा। संपर्क विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा कलेक्टर एन ए ओपन बंगलो प्लॉट जाणोबाई प्रॉपर्टीज निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये वैशिष्ट्ये शासन मान्य एन ए प्लॉट चा भव्य प्रकल्प फलटण पासून पाच किलोमीटर अंतरावर अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई प्रोजेक्ट तार कंपाऊंड दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयीनियुक्त नियुक्त परिसर प्रति नऊ 9.99 नव्याण्णव पुढे साईड पत्ता सर्वे नंबर वीस सहा मौजे ठाकूरकी गोळेगाव गावठाण शेजारी फलटण बुकिंग संपर्क विनोद खाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे शिव पार्वती होलसेल एंड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्यात एवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटी मध्ये आपणास मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस चिल्ड्रेन वेअर मेन्स वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजे शिव पार्वती पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटण संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास फलटण मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉन व्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जाणूबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी तेव्हा आदत सहकुटुंब सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद खाडगे यांच्या हॉटेल जानूबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जाणूबाई जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंट्या रोड फलटण संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्यानव आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स एम एस सी आय टी कारण आता एम पी एस सी च्या विविध पदांसाठी एम एस सी आय टी बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा टायपिंग कोर्स डॉक्टर बी आर आंबेडकर आय आय टी मध्ये उपलब्ध झाला आहे याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात एम एस सी आय टी मध्ये तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा डॉक्टर बी आर आंबेडकर आय आय टी मध्ये पत्ता डॉक्टर बी आर आंबेडकर आय आय टी मोनिता गार्डन पहिला मजला लक्ष्मीनगर वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत तुमची निवड आमची साथ यश हमखास